खालापूर शहर आणि खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीने शासनाने दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या जी आरला तीव्र विरोध दर्शवण्यात आलाय. याबाबत सतरा सप्टेंबर रोजी खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, संतोष जंगम, माजी नगरसेवक राजेंद्र फक्के, समता सैनिक आणि ज्येष्ठ पत्रकार दिनकर भुजबळ, माजी नगरसेवक श्रीकांत पुरी, उद्योजक मोहन केदार, युवा नेते महेश काजळे, नेत्या सुरेखा खेडकर, सामाजिक कार्यकर्ते किशोर पाटील, मिलिंद पाटील, कामगार नेते रामचंद्र पवार, हेमंत नांदे, नितीन चौधरी, सचिन मते, आशिष आंग्रे, अमोल शहाणे, निखिल गुरव, सचिन मसूरकर, विनायक तेलवणे, रावसाहेब कसबे, सुरेश पोद्दार आदी मान्यवर उपस्थित होते. ओबीसी प्रवर्गात आधीच साडेतीनशेहून अधिक जाती असून त्यांनाच पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. अशा परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करणे हा मूळ ओबीसी समाजावर अन्याय ठरेल. सगे सोयरे हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हा निकष आहे. त्यामुळे मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र नाही. शासनाने काढलेला जी आर तातडीने रद्द करावा असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी ओबीसी प्रवर्गावर अन्याय न होता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे अशीही ठाम मागणी केली आहे.
जेवढ्या ओबीसीचा घटक समाज आहेत किंवा जाती आहेत या सर्व घटक मंडळींचं दोन दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात शांततेनं हे निवेदन आज आम्ही सादर केलं. या निवेदनामध्ये आमचं एकच म्हणणं आहे, जे मगाशी पण मी सांगितलं की हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत ते चुकीचं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची ती नोंद गृहीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीची पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा. त्यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना याचा फायदा जरूर मिळाला पाहिजे. म्हणून कुणबी म्हणून जे काय अधिकृत आहे, ज्याला आपण नियमांची पूर्तता करून पडताळणी करून दाखले देतो, त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारचे करून हे दाखले द्यावेत, एवढंच आम्ही शासनाला कळवलंय. तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.